तुमची टीनेजमधली मुलं ज्यावेळेला तुमच्याकडे काही सांगायला येतात त्यावेळेला आईवडील बहुतेक वेळेला तत्काळ काहीतरी मत देतात आणि ती गोष्ट ठरवून मोकळे होतात, ज्याला आपण कन्क्लुजन म्हणतो. खरं म्हणजे मुलांची इच्छा अशी असते की त्यांना जे काही सांगायचं असतं ते तुम्ही फक्त ऐकून घ्यावं. जेव्हा तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमच्याजवळ येऊन आपलं मन मोकळं करतात, वेदना सांगतात, दुःख व्यक्त करतात की त्याचं किंवा तिचं मित्राशी किंवा मित्र मैत्रिणीशी भांडण झालं आहे, एखाद्या मुलाने काहीतरी कमेंट पास केली आहे किंवा एखाद्या मुलाने त्याला बुली केलेलं आहे किंवा शाळेतल्या एखाद्या कार्यक्रमामध्ये मुलीला घेतलेलं नाही आहे किंवा मुलाला संधी मिळाली नाही आहे, अशा वेळेला त्या मुलांना तुम्हाला फक्त सांगायचं असतं, तुमचं सोल्युशन नको असतं, कोणीतरी ऐकून घेणारं हवं असतं आणि त्यांची बाजू घेणारं हवं असतं. सुरुवातीला आपण त्यांची ऐकून घेणं, त्यांची बाजू घेणं आणि नंतर दुसरी बाजूही असते असं नक्की सांगू शकता. खरं म्हणजे मुलांची अपेक्षा एवढीच असते की त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्याव्या, त्यांना महत्त्व द्यावं. तुम्ही लगेच आपल्या पालकत्वाच्या भूमिकेत जाऊन काही सल्ला देण्यापेक्षा नुसतं असं म्हणू शकता की तू ज्या परिस्थितीतून जातो आहेस किंवा जाते आहेस ते अजिबात सोपं नाही हे मला कळतंय, मलाही तुझ्यासारखंच वाटतंय, पण तुला माझा सल्ला घ्यावासा वाटतोय का की मी नुसतं ऐकून घेतलं तरी तुला बरं वाटणार आहे? हा प्रयोग करून बघा. मुलांना त्यांच्या मनातल्या भावना मांडण्यासाठी आपण संधी देऊयात. आपण सोल्युशन सांगण्यापूर्वी तुला काही सुचतंय का असं देखील विचारायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने जर मुलं त्यांच्या भावना व्यक्त करत असतील तर हा प्रसंग किंवा परिस्थिती आपण हाताळली तर आपल्या मुलांशी असणारं आपलं नातं खूप छान तयार होतं. आपण त्यांच्याबरोबर उभं राहूया, त्यांना सपोर्ट करूया. चुकतं कुठे नेमकं? मुलं काही सांगायला लागली की आपण दुसऱ्याच्या बाजूने विचार असतो तो मांडायला लागतो किंवा आपण आपलं मत मांडायला लागतो, आपण सोल्युशन्स द्यायला लागतो. तर हे न करता आपण पहिल्यांदा फक्त गुड लिसनरची भूमिका, सेकंड त्यांना सोल्युशन्स हवी असली तर देऊयात, नाहीतर तुला काही वाटतंय का असं विचारूयात. आणि दुसरं म्हणजे ज्याला एम्पॅथी म्हणतो की मला कळतंय तुला दुःख होतंय, मला समजतंय तुला त्रास होतोय, तुला जसं वाटतंय ना तसंच मलाही वाटतं. यामुळे होतं काय की मला कोणीतरी ऐकून घेतंय, माझ्या बाजूने कोणीतरी बोलतंय, माझ्या मनातले विचार कोणाला तरी पटत आहेत, हां आता याला दुसरी बाजू अशी असू शकते हो, असंही नंतर विचार करायला मुलांना प्रवृत्त करता येतं. त्यामुळे पटकन कुठल्या तरी गोष्टीवर कन्क्लुजनवर जाणं किंवा एखाद्या गोष्टीचं सोल्युशन देणं असं प्रत्येक वेळेला अपेक्षित नसतंच. आणि हे जसं लहान मुलांसाठी अ अपेक्षित आहे तसं मोठ्यांबाबतीतसुद्धा आहे.
की प्रत्येकच वेळेला लोकांनी आपल्याला काहीतरी सोल्युशन द्यावी असं नसतं. तर आपलं ऐकून घेतलं, आपली बाजू समजून घेतली, आपल्या मतांना महत्त्व दिलं, आपल्या विचारांना ऐकून घेतलं, तरीही मुलांना बरं वाटतं. आणि हा जो इमोशनल सपोर्ट आहे ना पालकांनो, तो मुलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. विशेषतः टीनेजमधली जी मुलं असतात ना, ती भावनिकदृष्ट्या खूप व्याकुळ होतात, ओव्हरवेल्म होतात. त्यावेळेला ऐकून घेणं, समजून घेणं, बाजू घेणं, मत तुझ्याबरोबरच माझं आहे असं म्हणणं, हा एक खूप मोठा इमोशनल सपोर्ट असतो. थोडं धीराने घेऊयात, पटकन जंप करण्याची गरज नाही आहे. मुलांनाही त्यांचे मार्ग सोडण्यास शोधण्यासाठी आपण तयार करूयात. आणि दुसरा पर्स्पेक्टिव्ह हा तर आपण देणारच आहोत की असं असू शकेल कदाचित दुसऱ्याचा पर्स्पेक्टिव्ह, हे जर म्हटलं तर तोही विचार आपण मुलांना देऊ शकतो. तेव्हा अशी एखादी कठीण परिस्थिती आली, इमोशनल जर का काही ट्रॉमा तयार झाला, तर ह्या पद्धतीने जर आपण मुलांशी संवाद साधला किंवा नुसतं ऐकून घेतलं तरीसुद्धा यातून नक्की चांगला मार्ग निघू शकतो आणि आपलं आणि मुलांचं बॉन्डिंग खूप छान होऊ शकतं. धन्यवाद.